सो हे आहे 45 रुपयाचं, साधारण 350 रुपये. हाय, हॅलो, नमस्कार, मी काजल, journey with vedankurमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. सो संक्रांतीला वाण काय द्यावे याचा मी आधी व्हिडिओ टाकला होता, त्याला तुम्ही खूप छान असा मला रिस्पॉन्स दिला. आजचा व्हिडिओ देखील मी विशाल प्लास्टिक आणि मिस्टर DIY या ठिकाणी जाऊन करणार आहे. आणि वाईज मी आत्ता आलेली आहे विशाल प्लास्टिक इथे आणि बऱ्याचशा गोष्टी बघितल्या. सो असे हे ट्रे जे आहे हे आपण फ्रीजमध्ये ठेवू शकतो. त्यातला एक एक ट्रे तुम्ही देऊ शकता. त्यामध्ये आकार लहान मोठे आहे. 55 रुपये लिहिलेलं आहे.
55 रुपये, 55 आहे.
हां,
ते देऊ शकतो आपण.
हे आहे. त्यानंतर आहे बाऊल, वेगळ्या आकारामध्ये यामध्ये आहे अशी व्हेरायटी आहे. कलर्स आहे छान छान. 30 रुपयाचा एक बाऊल आहे हा. ही अशी टोपली आहे, ही पण आहे 30 रुपयाची. यातही विविध रंग आहे. वाट्यांचा सेट आहे हा, 6 वाट्या याच्यामध्ये 55 रुपयाचा. ही एक वाटी आहे, मोठी आहे. नंतर त्यानंतर ही लहान आहे, हा 40चा आहे. या 6 वाट्या आहे आणि यात असे बरेच रंग आहे जे आपण हे घेऊ शकतो. 55 रुपयाची 6 वाटी म्हणजे परवडतं आपल्याला हे घ्यायला. हा पूर्ण सेट आहे 4 वाट्यांचा, 110 रुपयाला लिहिलं आहे. लहान वाटींपासून मोठ्या, म्हणजे सॉरी 5 वाट्यांचा सेट आहे, 5 पीस आहे याच्यामध्ये. सो साधारण इथल्या ज्या वस्तू आहे ना या 30-40 रुपयापासून सुरू झालेल्या आहेत. हे बाऊल आहे मोठं छान, एक मस्त दिसते ना असं धरायला पण. सो हे आहे 45 रुपयाचं, साधारण अर्धा किलोपर्यंतचा सामान यात आरामात बसून जाईल असा मोठं बाऊल आहे. आणि हे छान, आणि यात असे वेगळे वेगळे कलर्स आहे. आता हा पोपटी झाला, गुलाबी आहे, निळा आहे, असे वेगवेगळे कलर्स पण आहेत. आपल्याला भाजी धुवायसाठी काही ना काही लागतं, आपण टोपल्या टापल्या घेतात. त्याऐवजी हे बघा, हे नवीन निघालेलं आहे युटिलिटी बास्केट म्हणून आहे. भाजी धुण्यासाठी युजेबल आहे आणि आपण ज्यांना कोणाला देऊ त्यांना पण हे देण्यासारखं आहे मस्त. साधारण याची किंमत आहे 100 रुपये. आणि आम्ही प्रत्येकजण पोळ्या करत असतो, पण सगळ्यात खालची जी पोळी असते ती नेहमी ओली होत असते. त्यासाठी मी तुम्हाला एक दाखवते. हे पोळी ठेवायचं आहे, हे 40 रुपयाचं आहे साधारण. हे द्यायला काही हरकत नाही, मस्त. खालची पोळी ओलीसुद्धा होत नाही आणि व्यवस्थित सगळ्या पोळ्या, किंवा तुम्ही फुलके करत असाल तर त्यासाठी पण ही बेस्ट आहे. सो गाईज, असंच फिरता फिरता दिसलं प्लॅस्टिकच्या मिनी प्लेट्स आहे आणि किती किंमत असेल, फक्त 10 रुपये एका प्लेटची किंमत आहे. सो अशा तुम्ही आपण डझनाने जास्त घेऊ शकतो. आणि त्याचमध्ये या मोठ्या प्लेट आहे ज्या रंगीत पण आहे, याची किंमत आहे फक्त 15 रुपये. 10 आणि 15 म्हणजे काही विशेष नाही आहे.
सो गाईज, सगळ्यांचे आवडते आपले आहे प्लास्टिकचे डबे आणि यामध्ये चमचा पण असतो आणि हे असे छान असतात. वरून झाकण जे असतात हे ट्रान्सपरंट पण आहे की यात तुम्ही काय ठेवलं आहे ते दिसेल. खरं तर बाटलीच ट्रान्सपरंट आहे, लगेच दिसेल. हा आहे पूर्ण 135चा 3 सेट आहे, हा पूर्ण 135चा. हा पण आहे, त्यामध्ये हा एक वेगळा कलर आहे आणि हे मोठे जे मी दाखवले अर्धा किलोचं सामान यात व्यवस्थित बसेल. याची प्राईस आहे 360, म्हणजे 360ला हे 3 डबे आहेत. हे आपल्या डब्या सगळ्यांच्या आवडत्या, आपण शाळेलाही नेत होतो आणि आपण या लोणचं वगैरे गावाला जायचं असलं त्यावेळेला आपण नेऊ शकतो. मात्र हां, एअर टाईट टप्परवेअरचं जे म्हणतो आपण भांडे ते छानच असतात.
एअर टाईट आहे ते.
सो हा सेट आहे पूर्ण 90 रुपयाचा, 3 डबे अशा. सो हे आहे चॉपर. सो हे आहे 150 रुपयाला. हे सगळ्यात लहान चॉपर आहे जे मी तुम्हाला आत्ता दाखवते. आणि नेहमीप्रमाणे साधं सिंपल आहे, जे आपण असं करू ओढलं की बारीक होतं आणि हे मधलं जे असतं यात गोल गोल फिरतं. काय डोळ म्हणजे मुळात हे आहे की कांदा चिरताना आपल्या डोळ्यात पाणी येत नाही आणि दुसऱ्यांच्याही येत नाही. सो युजफुल आहे हे चॉपर. पाहिजे इथेच उभ्या उभ्या आणखीन काही डबे दिसलेत. हे मोठाले चमचे, हा आहे 125चा सेट, 3 डबे आहेत. आणि यापेक्षा जर लहान हवं असेल तर हा आहे 110चा, यात 3 डबे, मात्र साईज लहान आहे आणि यात कलर्स बरेच आहेत. आता दाखवल्याप्रमाणे हे आहे 108 रुपयाला, मात्र यात आहे 5 डब्या, म्हणजे 20 रुपयाची साधारण एक डबी, त्याप्रमाणे ह्या डबे आहे. सो युजेबल, परवडणारे आहे आणि साधारण मी ज्या वस्तू दाखवते या सगळ्या तुम्हाला परवडतीलच. त्याचबरोबर या छोट्या छोट्या दाखवल्या की जे आपण बाहेर गावाला नेऊ शकतो, कानातले वगैरे पण यात आपण आरामात ठेवू शकतो अशा आहे. या आहे 210ला 6 डब्या, 39 रुपयाला या 3 आहे. त्यानंतर या वेगळ्या आहेत, या आहेत 6. हळदी कुंकू करतोय मग कोयऱ्या नको का? सो या विशाल प्लास्टिकमध्ये आलेल्या आहेत. मस्त कोयरी आहे बघा, कोयरी किती छान आहे, रंगही छान आहे आणि डिझाईन पण मला आवडली आहे. छान कमळाचं फूल आहे. गाईज आता या 50 रुपयाची एक होती, ही तर तुम्ही बघितलीच, मात्र आता याहून स्वस्त सुद्धा आहेत आणि वेगवेगळी आहे डिझाईनला. हे बघा 20 रुपयाला आहे, 20 रुपयाला, किती मस्त आहे ना. हे कलशाचा आकार आहे, हे आहे 15 रुपयाला. हे मात्र आता थोडीशी डिझाईन वेगळी झाली असल्यामुळे याची किंमत आहे 25 रुपये. आणि ही प्लेटमध्येच आहे छान हळदी कुंकू, हे सरकणार नाही, याची किंमत आहे 50 रुपये. सो यामध्ये बरेचसे आहेत, यात जसा मोर आहे तसं. वा.
ऊपर कर देंगे ना बॉक्स में।
हां, हे पण छान आहे.
यात हळदी कुंकू अक्षदा ठेवू शकतो आपण. हे 80 रुपयाला. गाईज, जर तुम्हाला प्लास्टिकही नाही द्यायचं, स्टीलही द्यायचं नाही आणि चिनी माती द्यायचं असेल तर हे छोटंसं लोणचं ठेवायचं आहे. यात आपण लोणचं ठेवू शकतो. आणि तुम्ही जर असं वाटत असेल डेली यूजला हवं आहे, सो याची किंमत काय असेल? याची किंमत आहे फक्त 20 रुपये. आणि त्याहून जर थोडं मोठं हवं असेल, हे पण तेच आहे आणि मात्र याची किंमत आहे जरा 40 रुपये. सो गाईज, काचेची बरणी आहे. काचेच्या बरणीची किंमत आहे 30 रुपये आणि मस्त आहे, काहीतरी वेगळं पण आहे. हा असा आकार आहे, याचमध्ये ही चौकोनी आहे, हिची पण किंमत मात्र 30 रुपये आहे. आणि जर तुम्हाला असं वाटत असेल लहान, सो ही आहे लहान आणि हिची किंमत आहे 25 रुपये. बाटली काचेची आहे, झाकण प्लास्टिकचं आहे, किंमत आहे फक्त 17 रुपये. प्लास्टिकची डबी, झाकण आहे प्लास्टिकचं, मात्र ट्रान्सपरंट आहे, तर तो पण स्वस्त आहे. आणि ही डबीसुद्धा 20 रुपयाला एक आहे. असा आपण हा जर पूर्ण सेट घेतला तर आपल्याला थोडाफार काहीतरी कमी पण होईल आणि कलर्स पण भरपूर मिळतील. सो गाईज, मेकअप तुम्ही आम्ही सगळेजण करत असतो, पण मेकअपच्या गोष्टी आपल्या सगळ्या एक कुठे तर एक कुठे असतं. त्यासाठी हा आहे बॉक्स. या स्टोरेज बॉक्समध्ये आपण सगळ्या गोष्टी आपल्या व्यवस्थित एका ठिकाणी ठेवू शकतो. हे बघा गाईज, हा आहे युजफुल असा बॉक्स. यामध्ये खाते आहेत. हे बघा, 6 खाते. यामध्ये आता तुम्ही उपयोग कराल तसा उपयोग आहे. हा आहे एक डबा 35 रुपयाचा. जर आपण जास्त क्वांटिटी घेतली तर कमी जास्त काहीतरी होणारच. तर यामध्ये आपण नेकलेस, त्याचे कानातले किंवा आपण बाहेर जात असताना छोट्या छोट्या वस्तू ज्या असतात किंवा तुम्हाला गोळ्या औषधं ठेवायची असतील तर त्याच्यासाठी पण हा भरपूर उपयोगात येणारा डबा आहे. तर मी आता विशाल प्लास्टिकमध्ये 10 रुपयापासून 360 रुपयापर्यंत मिळणाऱ्या सगळ्या वस्तू तर दाखवल्या. मात्र आता मी आलेली आहे मिस्टर DIYला, जे आपल्या प्रत्येकाच्या शहरात आहेत आणि बऱ्याच अशा वस्तू तिथे सुद्धा आहे. सो चला आता आपण जाऊया मिस्टर DIYमध्ये. आणि आल्या आल्या दिसलेला आहे मस्त डबा, टीनचा डबा आहे हा.
टीन आहे.
टीनचा डबा आहे. याच्यात 2 कलर आहे. हा एक लाल कलर आहे आणि हा आहे गोल्डन कलर. याची किंमत आहे 35 रुपये आणि मस्त आहे ना. जर तुम्हाला असं नको असेल चौकोनी डबा तर तुम्ही असा हा गोलही घेऊ शकता. सो गाईज, हे आहे किचन टॉवेल, ज्याची किंमत आहे 30 रुपये. मात्र 2 टॉवेल दिलेले आहे यामध्ये, जे आपण युजफुल आहे. आता मी DIYमध्ये फिरते, मला खूप फिरते बरं का मी आज. तर इथे आला मला दिसला हा मिनी ट्रे. एक जरी पाहुणा आला तर आपण एवढा मोठा ट्रे घेऊन जातो, तसं न करता हा आहे मात्र 30 रुपयाला छोटासा मिनी ट्रे.
पानाच्या आकाराचं आहे, मात्र हे आहे महाग. हे जर तुम्ही हळदी कुंकवाला नाही दिलं तरी चालेल, मात्र तुम्ही घरच्यासाठी घेऊ शकता. अशा बऱ्याच गोष्टी आहेत आणि याची किंमत 250 रुपये आहे. तर लावपालाचं भांडं माहिती का तुम्हाला? ते महाग आहे पण काहीतरी त्याची क्वालिटी, क्लिअरिटी काहीतरी छान एक वेगळं असतं. त्याचप्रमाणे हे बाऊलही आहे. हे आहे मात्र 47 रुपयाचं एक. हे आहे प्लेट, सलाद प्लेट म्हणता येईल. हिची किंमत आहे 61 रुपये. आणि ही आहे एक, ही पण सलादच प्लेट आहे, हिची किंमत आहे 47 रुपये. आता मी तुमच्यासाठी हळदी कुंकवाला दाखवत होती, मात्र यातल्या काही अशा वस्तू आहे मिस्टर DIYमध्ये की ज्या तुम्ही घरच्यासाठी सुद्धा वापरू शकता. ते मायक्रमच्या वस्तू जे आपण बघतो ना, मायक्रमपासून बनवलेलं, तशातलं आहे हे बास्केटसारखं. या तुम्ही भाज्या, फळं यासुद्धा ठेवू शकता आणि डायनिंग टेबलवर मस्त हे ठेवायचं. हे बघा, थोडी लहान आहे पण मस्त आहे ना, युनिक वस्तू आहे इथल्या मला. आणि मायक्रम आहे ना, हे मायक्रमच्या ह्याच्यापासून तयार केलं आहे, मायक्रमच्या ज्या दोऱ्या असतात ना त्यापासून. तुम्हाला जे दाखवते ते घरच्यासाठी दाखवते बरं का. किती मस्त आहे ना. स्टोरेज बास्केट हार्ट शेपमध्ये आहे, 350 रुपयाची किंमत आहे. याची किंमत लिहिली आहे 300 रुपये. बास्केट ज्याला आपण फ्रीजमध्ये ठेवू शकतो, भाजी वगैरे ठेवून, किंवा तुम्ही सरळ डायनिंग टेबलवर ठेवलं तरी चालेल. याची किंमत आहे 185 रुपये. युनिक आहे ना काहीतरी. सो गाईज, मी मिस्टर DIYमध्ये आली होती. DIYमध्ये जरा वस्तू महाग होत्या, मात्र ज्या जर तुम्हाला घरच्यासाठी घ्यायच्या असतील तर त्या खूप सुंदर आहे, युनिक आहे. सो तुम्हीसुद्धा नक्की भेट द्या. आणि मी आजचा व्हिडिओ माझा इथेच थांबवते. भेटूया उद्या सकाळी 8:30 वाजता. माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching.